जगातील लाखो लोकांनी गौरवलेले Ikigai या पुस्तकाबद्दल आज आपण पाहणार आहोत. Ikigai the Japanese secret to a long and happy life हे पुस्तक हेक्टर गार्सिया आणि फ्लॉरेन्स मिरालेस यांनी लिहिलेले आहे. या पुस्तकात जपानी संकल्पना इकिगाईविषयी माहिती दिली आहे, जे आपल्या जीवनात आनंद, तृप्ती आणि दीर्घायुष्यासाठी मार्गदर्शन करते. Ikigai म्हणजे थोडक्यात सांगायचे झाले तर जीवन जगण्याची कला. या पुस्तकात जीवनाचे उद्दिष्ट आणि आपले जीवन अधिक अर्थपूर्ण कसे बनवावे याबद्दल माहिती चार प्रमुख घटकांमध्ये दिली आहे. तर यामध्ये असे सांगितले आहे की आपल्याला काय आवडते, कोणत्या गोष्टीत आपण चांगले आहात, जगाला कशाची गरज आहे, जगायला कशाची गरज आहे आणि कशासाठी आपण पैसे मिळवू शकतो, या चार घटकांचा समन्वय कसा करावा हे यामध्ये सांगितले आहे. तसेच जपानच्या ओकिनावा बेटावरील लोकांच्या जीवनातील अनुभव आणि त्यांची दीर्घायुष्याचे रहस्य शोधण्यासाठी आणि जपण्यासाठी करावयाच्या कृती आणि त्यांची जीवनशैली याबद्दलची सविस्तर माहिती या पुस्तकातून वाचावयास मिळते, ज्याद्वारे आपण आपल्या जीवनात बरेचसे सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे सर्वांनी आवर्जून वाचावे असे हे पुस्तक आहे. या पुस्तकामुळे आपल्यालाही आपला Ikigai सापडायला मदत होईल. त्यामुळे हे पुस्तक एकदा नक्की सर्वांनी आवर्जून वाचावे.